आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर पातेलं छान असं कळकळीत गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी एक चम्मच तेल घातलं आहे. तर तेल आपलं छान असं गरम झालं आहे. तर मी आता कांदा सोडते. आणि कढीपत्त्याचे 5-6 पानं सोडत आहे. त्याला छान मस्त असं थोडा हलकासा रंग चेंज होऊ देते. तर आपला कांदा छान असा हलकासा मऊ झालेला आहे. तर मी लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घालते. त्याला छान मस्त एकजीव होईपर्यंत असं परतून घेते. छान परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो आपला छान असा मऊ झालेला आहे. अर्धा चमच हळद घालते, अर्धा चमच धना पावडर, एक चमच लाल तिखट, चवीपुरतं मीठ. त्याला छान मस्त एकजीव करून घेते. व मी छान अशी मुगाची डाळ मस्त शिजवून घेतली आहे, ती सोडणार आहे. त्याला छान असं मस्त मिक्स करून घेते. तर आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर टिफिनसाठी एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा.